जय महाराष्ट्र मित्रांनो, एकनाथ शिंदेंना येत्या निवडणुकीत मोठा धक्का. राज्याच्या महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय घडामोडी घडत आहेत. राजकीय उलथापालथ होतानाही दिसत आहे. दरम्यान मुंबई महायुतीत शिवसेना शिंदे गटाला राष्ट्रवादी काँग्रेसनं मोठा धक्का दिला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सख्ख्या भावानेच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई कार्याध्यक्ष सिद्धार्थ कांबळे यांच्या उपस्थितीत आशिष माने यांच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. आशिष माने यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडून चांदिवली मतदारसंघात प्रभाग क्रमांक पाचशे एकोणसाठ मधून उमेदवारी निश्चित केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महानगरपालिका निवडणुकाआधी आशिष माने यांचा राष्ट्रवादी पक्षप्रवेश हा एकनाथ शिंदे यांच्यासाठी धक्का मानला जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या भाच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसने भाजपच्या माजी महामंत्री नेहा राठोड यांनाही उमेदवारी द्यायचं निश्चित केलंय. नेहा राठोड यांना प्रभाग क्रमांक पाचशे छप्पनमधून उमेदवारी चर्चा आहे. राज्यात महापालिका निवडणुकाआधी तेवीस डिसेंबरपासून अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. तीस डिसेंबरपर्यंत अर्ज दाखल करता येणार आहेत. तर एकतीस डिसेंबरला अर्जाची छाननी होईल. त्यानंतर अर्ज माघारी घेण्याची मुदत दोन जानेवारीपर्यंत असणार आहे. राज्यातल्या एकोणतीस महापालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार आहेत. तर सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होईल. या सर्व पार्श्वभूमीला लक्षात घेता महायुतीमध्ये खिंडार पडण्याची दाट शक्यता आहे. यावर तुमचं बहुमूल्य मत काय हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.